2 आठवड्यापासून राज्यातला मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला आहे. किमान 15 जूनपर्यंत तरी तो रखडलेलाच राहणार आहे. त्यामुळे 14 जूनपर्यंत पश्चिम किनारपट्टी वगळता राज्यातील विविध भागांमधील तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. प्रामुख्यानं विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील कमाल तापमान अधिक राहण्याचा अंदाज आहे. मान्सूनची अपेक्षित वाटचाल नसल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33 तर किमान 29 अंश सेल्सिअस, नागपूर 44 27, पुणे 31 24, छत्रपती संभाजीनगर 37 25, नाशिक 31 24, कोल्हापूर 31 23, रत्नागिरी 31 24, सोलापूर 33 23 आणि अमरावती कमाल 42 तर किमान 27 अंश सेल्सिअस.